देशामध्ये जायचे. मग त्या शिष्याला भीती निर्माण होऊ लागली.
ठाई ठाई करीती विचार म्हणती श्रीराज देव त्रिव तेथे प्रवेश करील नर वाचत नाही सहजासही.
सीमेवरती आले आणि असणाऱ्या सर्व शिष्यांना, सातशे शिष्यांना बोलावलं पुन्हा कर्ण कानिफनाथानं आणि सांगितलं, बाबा स्त्री देशामध्ये कसल्याच प्रकारचा पुरुष वाचत नाही, पण आपल्याला काय करायचं म्हणजे स्त्री देशामध्ये एक तीर्थ आहे, त्या तीर्थाला आपल्याला जायचं आहे.
ऐसे देश कठीण असून स्वामी करीती तयाचे गमन तरी अग्निकुंड सकळ येऊन पूर्ण आहुती इच्छतशे.
हो, सगळा अग्निकुंड तयार केला म्हणजे ना आता कुणाला उडी टाकायची म्हणायला लागले. असं गुरुचं म्हणणं झालं. माहित आहे सगळं स्त्री देशामध्ये पुरुष वाचत नाही आणि जायचंय तिथंच म्हणतात. आणि मग असं केल्यावर म्हणजे आता करायचं कसं, शिष्य मंडळी विचार करू लागली.
तरी शेविल्या ते मग कोण पुरुष जगल तेथे ते वित्रिवाग्नी शिरता येथे तेथे आहोई कैसे म्हणावे.
हो, तीव्र अग्नीमध्ये उडी टाकल्यानंतर कसा पुरुष वाचल, कसा माणूस वाचल, वाचणार नाही. ही असणं स्त्री देशात पुरुष वाचत नाही, बहुकारानं मरतो. गर्भातला सुद्धा असणारा गर्भ जर मुलाचा असेल तर गळून जातोय. मग म्हणजे तिथं गेल्यावर तो पुरुष काय वाचणार आहे का? जसं अग्नी लावानं अग्नीत उडी टाकावं तसं म्हणजे असणार आपला गुरु करू लागलेला आहे. शिष्य मंडळ विचार करताय,
सदनी पेरीला वैष्णव नर सदनी झाले खरीदागर तया माझी निगता नर वाचिल कैसा सहजातो.
एखाद्या असणाऱ्या घराला अग्नी लागला आणि त्या घरामध्ये असणारा नर आहेत, माणसं आहेत म्हणले, आणि त्याच्यातून वाचून असणारा एखादा माणूस कसा निघेल, निघू शकणार नाही. म्हणजे स्त्री देशात पुरुष वाचत नाही आणि तिथं तर जायचं आणि गेल्यावर परत कसं येणार आहे, असे शिष्य मंडळ विचारू लागलेले आहे.
की पतंग घेता दीपाची भेटी त्याची स्थिती तेथे गोष्टी दिसून येते परी शेवटी मृत्यू आम्हा दिसतशे.
मृत्यू पुढे दिसू लागलेला आहे. पतंगाला असणारा झेप करतो कुणावर, ते असणाऱ्या दीपावर. पण दीप विजतो का? दीप विजण्यापेक्षा तो स्वतः मरतो. तसं म्हणजे ह्या स्त्री देशामध्ये माहित आहे पुरुष वाचत नाही, मग तिथं जायचं म्हणजे मरणाला असणारं आमंत्रण देणे, मग तिथून काय आपल्याला वाचून येऊ शकणार नाही, असे शिष्य असणारे बोलू लागले.
ऐसे होता निश्चय वचना कोणी म्हणती करा पलायन जीवित वाचल्या साधन घडून येईल महाराजा.
कुणी म्हणू लागलं जीवित वाचला, आपला जीव वाचला तर काही साधना करता येतील, काही करता येईल. जीवच जर मेला आपला गेला तर काय करता येईल, असे असणारे विचार करू लागले.
एक म्हणती ऐसे करावे सद धरटिक धरावे गुरुचे पाये मग जीवित्वाचे भये काय जाते तरी जाऊ द्या.
काही शिष्य मंडळ निश्चित भक्तीचं होतं, ते म्हणू लागले गुरुचे पाय धरा निश्चयपणानं. तेवढं करून मी जर आपल्याला मरण आलंच तर म्हणजे जाऊ दे ना, मेलं तर मेलं, मग त्याला काय विलाज आहे. पण काही शिष्य मंडळ काय म्हणत होता,
काया वाचा तन धन प्रथम त्याशी केले अर्पण, मग या जीवित्वाची अस्त्वा धरून वार्ता लागी का बघावे.
काही शिष्य मंडळ म्हणत होता आपण तन मन धन अर्पण केलं ना आपल्या गुरुला, मग हे असणाऱ्या शरीराची कशाला आशा करायची, मरो किंवा काही हो जळून जाऊ, काय करायचंय म्हणले मग, असेही काही शिष्य मंडळ म्हणू लागलं.
एक म्हणती लागली या वेळ वाकैचे व्रत पडी पाड, जीवित्व हरल्याचे व्रत कोड कोण दृष्टी पाहिली.
हो, जीवापेक्षा अवघड झाल्यावर असणार म्हणजे काय खरंय का, काहीच खरं नाही असे विचार करू लागले.
करी अर्थ सोडून दना या स्वामी लागली चुकुना, ग्रस्तानाचे पलायन करून या जीवित्व वाचावा.
हो, आपलं काही खरं नाही म्हणजे असणार, आपण गृहस्थी आश्रमात सोडून आलेलो त्या महाराजा संघ कोणा कर्ण कानिफा बरोबर, आणि याच्या बरोबर जाणं म्हणजे आता मरायला जायचंय, म्हणजे चला आपलं सोडून घरी जाऊया असे आपसामध्ये विचार ते शिष्यमंडळ करू लागलं.
या स्वामीशी लागले वेड सदा मृत्यू झड पड, जया ठाई पडेल धाड चालून जाते तया ठाया.
हो, या गुरुला आपल्या म्हणजे चाड कशाचीच राहील नाही, मरणाच्या दाढेमध्ये उडी टाकायची स्वतः, एवढंच म्हणजे ध्यानात या गुरुच्या असणार, याच्या नादी लागणं खरं नाही, आपण प्रपंचिक माणसे असे असणारा तो शिष्यमंडळ बोलू लागला.
ऐसे तुम्हाशी सत्य भाषेल तरी हे मागुल घ्यावे बोल, जीवित्वाची असत असता शेल तरी बोल फळे न म्हणावे.
हो, जीवाची जर आस्था वाटत असेल तर आपण आपल्या गुरुला सांगून टाकावी असेही काही म्हणू लागले.
ऐशी ठाय ठाया लाटी बैसुना करिता बोल चावटी, पर्यार्थ सकर पोटी कान फाते समजला.
अंतर्ज्ञानी होते कर्ण कानिफनाथ, त्यांनी आपसामध्ये शिष्यमंडळ काय चर्चा करतोय काय बोलतोय हे माहित झालं, कळायला लागलं कोण काय म्हणतंय.
मनात मने भये भेले सकळ हीन बुद्धी अति दुर्बल, पर्या पुला प्रजाता सांगता तंबूर सत्य वाटणार नाही त्याशी.
कर्ण कानिफनाथानं अंतर्दृष्टीनं बघितलं कोण काय चर्चा करतोय कोण काय बोलतोय ते, पण म्हणजे ह्या शिष्यमंडळाला आपण आपल्या तोंडानं सांगून खरं वाटणार नाही, आपला काय प्रताप आहे ते, त्याच्यापेक्षा म्हणजे ह्यांना असं नाही सांगायचं, कसं सांगायचं, कर्ण कानिफा विचार करू लागले.
मग करी का करून या भस्माची मोठी सर्पास्त्र उपयोग जपुनिया प्रेम महाकोटी तीन दिशा आले दुनी.
मग कर्ण कानिफनाथानं भस्मजोळीतून भस्म काढला आणि त्या भस्मावर स्पर्श अस्त्र मंत्राची विभूती असणारी काय केली, तयार केली. मंत्र असणारे चाही तिन्ही दिशेने असणारी ती विभूती फेकली.
पुढील मार्ग मात्र मार्ग सोडून मोकळा दिशा बांधल्या केल्या सगळ्या केल्या पर्याय बा देवदानव अतुलेना.
हा, सगळ्या दिशेने असणारी ती विभूती सोडली स्पर्श अस्त्र मंत्राची. थोडा आवाज कमी करता का नाही?
हो, तीच करणार.